येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्याचा उत्साह संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर पुण्यातील एक रिक्षा चालकाने चक्क प्रभू श्रीरामांच्या भेटीसाठी रिक्षा तयार केली आहे. त्यातून तो रिक्षावाला थेट अयोध्येला जाणार आहे. त्यामुळे या Ram Bhakt रिक्षावाल्याची आता सर्वत्र चर्चा होऊ लागली आहे. पुण्यातील कॅम्प परिसरात राहणारा राहुल नायकू नावाचा तरुण अस्सल Ram Bhakt. अयोध्येमध्ये राम मंदिराची उभारणी सुरू असल्यापासून त्याची प्रभू श्रीरामांना भेटण्याची ओढ वाढू लागली आहे. अखेर त्याची ही इच्छा येत्या 22 तारखेला पूर्ण होणार असून त्याने अयोध्येला जाण्यासाठी संपूर्ण रिक्षाच राममय केली आहे. रिक्षाच्या वर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याच्या खालोखाल प्रभू श्रीरामांचे चित्र, संपूर्ण रिक्षाला जय श्रीराम या जपाने लिहिले आहे. चलो अयोध्या असा संदेश देत हा रिक्षावाला अयोध्येला जाण्यासाठी निघाला आहे.
जय श्रीराम. माझं नाव राहुल नायकू. मी पुण्यात कॅम्पमध्ये राहतो. आम्ही अयोध्येला निघलोय आज रात्री. रामराज्य येत आहे, त्यामुळं रामाच्या स्वागतासाठी इथून हा शिवरथ मी अयोध्येला घेऊन चाललो आहे. आणि स्वप्न एकच आहे की रामाचं मंदिर ज्यांच्या संकल्पनेतून पूर्ण होतंय ते या गाडीत विराजमान व्हावे आणि प्रभू रामांना तिथं आमचं प्रभू रामांच्या चरणी साखर राहील. आणि राहिली गोष्ट ही की छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्र नगरीतून मी छत्रपतींच्या आशीर्वादाने अयोध्येला आज निघतोय. तर अयोध्येला निघत असताना वाटे जे काही अनुभव येणार आहेत ते तगडे येणार आहेत आणि मी रिक्षा चालवत घेऊन चाललोय, त्यामुळे तो अभिमान आहे. रामराज्य येते, रामराज्याच्या स्वागतासाठी महाराष्ट्रातून हा शिवरथ मी अयोध्येत घेऊन चाललोय. गाडी बनवायला 3 महिने गेले. गाडीला मोस्टली 3.5 ते 4 लाख रुपये खर्च आला आणि गाडी आता पूर्ण झालेली आहे. त्या हिशोबाने आम्ही कूच करत आहोत अयोध्येकडे. तिथं आमचा इथून पुण्यातून निघण्याचा जो प्रवास आहे तो मोस्टली 17, 18, 19 तारखेपर्यंत आम्ही तिथं पोहोचायचं नियोजन आमच्या डोक्यात आहे. तिथं गेल्यानंतर प्रभू राम तर आहेच, रामांना तर भेटायचंच आहे, पण जो धर्मवीर, ज्याला आपण पुण्यात धर्मवीर राजा म्हणतो, त्या राजानंतर तिथं योगी आदित्यनाथ हे आपल्या रिक्षात बसावे एवढीच माझी अपेक्षा आहे आणि दुसरं काही नाही आहे त्यांच्याकडनं मागणं मला. आमचा मोस्टली एक 5-6 जणांचा ग्रुप आहे. त्या 5-6 जणांच्या ग्रुपमध्ये मोस्टली सगळे ड्रायव्हरच आहेत, सगळे रिक्षावालेच आहेत आणि त्या हिशोबाने आम्ही जाणार आहोत.
त्याने रिक्षा खास अयोध्येला जाण्यासाठी बनवून घेतली असून त्यासाठी त्याला 3.5 ते 4 लाखांचा खर्च आला आहे. त्यात रिक्षेला फ्रंट आणि बॅक कॅमेरा लावले आहेत. याशिवाय एसी देखील रिक्षात बसवलेला असून वायफाय देखील देण्यात आला आहे. अयोध्येला जाण्यासाठी हा रिक्षावाला आज निघणार आहे. प्रभू श्रीरामांच्या भेटीची आस लागली असून अयोध्येला गेल्यावर प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन माझ्या रिक्षात योगी आदित्यनाथ यांनी बसावे अशी अपेक्षा यावेळी रिक्षा चालकाने व्यक्त केली आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.